नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने जे आपली आई आजी पूर्वीपासून करत आले आहेत तर त्यांच्याच पद्धतीने बेसन पुरीचे रवाळ लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे, जे दिसायला तर सुरेख दिसतात पण खाण्यासाठी तितकेच स्वादिष्ट लागतात. इथं मी अर्धा किलो बेसन पिठाचे अचूक प्रमाणात हे लाडू बनवलेले आहे. ही रेसिपी अगदी एक एक बारीक टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही माझी ही रेसिपी फॉलो केली तर तुमचे सुद्धा परफेक्ट असे बेसन पुरीचे लाडू तयार होतील. इथं लाडूसाठी आपण जो पाक करणार आहोत तो व्यवस्थित व्हायला हवा, त्यासाठी पाक अगदी योग्य प्रकारे कसा बनवायचा ते सुद्धा मी सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे तुमचे लाडू अजिबात खराब होणार नाही किंवा बिघडणार नाहीत. त्यासाठी ही रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी लाडू करण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरचे दळलेले बेसन पीठ घ्या किंवा विकतचे घेतले तरी चालेल. मी ज्या पद्धतीने हे लाडू बनवणार आहे त्यासाठी तुम्ही विकतचेही बेसन पीठ घेऊ शकता. तर इथं मी ह्या वाटीने 4 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो हे बेसन पीठ आहे. मी यामध्ये तेल किंवा मीठ काहीच टाकलेलं नाही आहे. तर आता पीठ भिजवून घेणार आहोत आपण. पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी टाकत पीठ भिजवून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही किंवा एकदम पाणी जास्त टाकून घ्यायचं नाही, कारण हे पीठ चिकट असतं, त्यामुळे भिजवताना ते थोडं चिकटतं आणि पातळही होऊ शकतं. त्यासाठी थोडं थोडंच पाणी टाकत हे पीठ व्यवस्थित आपल्याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. साधारण आपण पुऱ्यांना जशी कणिक मळतो तशीच कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर कणिक जास्तच हाताला चिकटत असेल तर थोडं पीठ हाताला लावा किंवा तेलाचा हातही लावला तरी चालेल. कणिक व्यवस्थित सॉफ्ट अशी आपली भिजली गेलेली आहे आणि आता आपण त्याचे गोळे तोडून घेणार आहोत. तर नेहमी पुऱ्यांना आपण करतो त्याच साईजचे गोळे इथं मी करून घेणार आहे. तुम्ही यापेक्षा थोडे मोठे गोळे केले तरी चालेल, पण पुरी लाटताना आपल्याला मध्यम साईजमध्येच पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आता मी हे गोळे व्यवस्थित बनवून घेते. तर राहिलेले गोळेही याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे. सगळे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण पुरी लाटून घेणार आहोत. तर इथं मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे गोळा लाटताना पटकन लाटला जातो आणि पोळपाटाला चिकटतही नाही. तर बघा, साधारण नेहमीच आपण पुऱ्या एवढी किंवा थोडी मोठी पुरी लाटून घ्यायची आहे, पण जास्त पातळ किंवा जाडसर लाटायची नाही, मध्यममध्येच ही लाटून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता मी दुसरी पुरीही लाटून घेते. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही आपल्याला लाटायची नाही, तर मध्यममध्येही लाटून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्याही मी लाटून घेणार आहे. तर बघू शकता इथं सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला साजूक तुपामध्येच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण साजूक तुपामधले हे लाडू खूप छान लागतात.
तूप चांगलं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये पुऱ्या तळायच्या. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यात मी आता एक पुरी सोडते आणि पुरी तळताना तूप व्यवस्थितच गरम असायला हवं. मध्यम आचेवर आपल्याला यांना व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जास्त कडक तापलेल्या तुपात किंवा मोठ्या फ्लेमवर आपल्याला ह्या पुऱ्या अजिबात तळायच्या नाही आहेत, तर अशा फक्त हलक्याशा गुलाबी रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि तिला उलटपलट करून तळायच्या आहेत, म्हणजे ती कच्चीही राहत नाही आणि व्यवस्थित तळली जाते. फार असं लालसर आपण करायची नाही, नाहीतर लाडू कडसर लागू शकतो आणि पुऱ्या कच्च्याही राहिल्या तर बेसन पिठाचा सुगंध येतो आणि कच्च्या पिठासारखी पिठळ लागते. त्यासाठी मध्यम आचेवर मध्यम गरम तुपात ह्या पुऱ्या खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने राहिलेल्या मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तर इथं बघा, अजिबात असं लालसर वगैरे मी करत नाहीये, तर हलक्याशा गुलाबी रंगावर ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता बघा, ह्या पुऱ्या आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि त्यांना आता आपण असं कुस्करून त्यांचा चुरा करून घ्यायचे आहे. तर अशी एक एक पुरी घेत व्यवस्थित दोन्ही हातांच्या मदतीने जेवढं बारीक करता येईल तेवढं यांचा बारीक चुरमा करून घ्यायचा आहे, कारण आपण यांना मिक्सरमधनं फिरवून बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं हाताने बारीक करत चालायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं एक एक पुरी घ्यायची आणि तिला असं बारीक दोन्ही हातांनी कुस्करून घ्यायचं. याच पद्धतीने मी आता एक एक करत ह्या सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या अशाच त्याचा चुरमा करून घेणार आहे. तर आता बघू शकता, इथं सगळ्या पुऱ्यांचा मी बारीक चुरमा करून घेतलेला आहे. तर असं दोन्ही हातांवर घेऊन असं रगडत त्यांना व्यवस्थित बारीक करायचं, म्हणजे आपण मिक्सरमधनं जेव्हा फिरवू तेव्हा पटकन हे फिरवलं जाईल आणि व्यवस्थित असं आपल्याला रवाळ जे मिश्रण आहे ते मिळेल. आता मी हाताने व्यवस्थित हे पुऱ्या चुरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्यांना मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. तर असं थोडं थोडं करत मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर आता बघा, मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीचं रवाळ मिश्रण आपल्याला हवं लाडूसाठी, तेव्हाच आपले लाडू खूप छान रवाळ असे दाणेदार तयार होतील. तर इथं एक टीप लक्षात ठेवायची की याच पद्धतीचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, अजिबात जाडसर वगैरे ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपले लाडू व्यवस्थित बनणार नाहीत, त्यांचा आकारही व्यवस्थित गोल होणार नाही. आता हे मिश्रण मी एका ताटात काढून घेते. थोडं थोडं करत हे मिश्रण मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे आणि असं ताटामध्ये काढून घेत चालायचं आहे. तर आता इथं बघू शकता, सगळं जे मिश्रण होतं आपलं पुऱ्यांचं ते मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे आणि असं बारीक व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी रवाळ मिश्रण आहे, अजिबात असं जाडसर नाही आहे. आता मिश्रण तयार आहे आणि आता आपण लाडूसाठी पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी साखर टाकून घेते. तर इथं मी त्याच वाटीने 4 वाट्या साखर घेतलेली आहे. तर साखर घेताना वाटीच्या थोडंसं खाली घ्यायची, अगदी भरून काठोकाठ साखर घ्यायची नाही, नाहीतर पाक जास्त गोड होऊन जाईल. आणि त्याच वाटीने 2 वाट्या भरून पाणी घेतलेलं आहे.
पाक तयार करत असताना गॅसची फ्लेम अगोदर मोठी ठेवायची आणि साखर विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम लो ते मीडियम करून घ्यायची. अजिबात मोठ्या गॅसवर आपल्याला पाक करायचा नाही आहे. तर इथं मी तुम्हाला परत एक वेळा प्रमाण सांगते. आपण 4 वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं आणि वाटीला थोडं कमी अशी साखर आपण 4 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 2 वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि आपले लाडू एकदम व्यवस्थित येतील, अजिबात बिघडणार नाही. आता बघू शकता पाक शिजायला 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि पाक थोडासा आपला शिजलेला आहे. तर मी इथं एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि पाक चेक करून बघते. पाक थोडासा टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर थोडासा पाक असा पसरतोय म्हणजे अजून आपला पाक शिजलेला नाही आहे. तर अजून 10 ते 12 मिनिटं अजून आपण पाक शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता लो ते मीडियम गॅसवरच आपल्याला हा पाक शिजवायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिटंच मध्ये मध्ये गॅस मोठा करायचा. तर आता मी परत 10 ते 12 मिनिटांनंतर पाक चेक करून घेते. असं पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून पाहायचा. आता पाक थोडासा गोळा होतोय, पण पाकाची गोडी तयार होऊन असं बोटांवर उचलता आली पाहिजे एवढी आपल्याला गोडी तयार हवी आहे पाकाची. तर तेवढा आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. तर आता अर्धवट पाक झाल्यानंतर त्यामध्ये मी साजूक तूप टाकून घेणार आहे. तर अगदी पाव वाटी हे तूप घेतलेलं आहे. आपण ज्या तुपामध्ये पुऱ्या तळून घेतलेल्या होत्या तेच हे तूप आहे. तर आपल्याला दुसरं तूप वेगळं घ्यायचं नाही, तर तेच तळलेलं जे तूप आहे तेच घेतलेलं आहे मी. आणि जे राहिलेलं अजून शिल्लक आहे ते आपण जेव्हा लाडू बांधू तेव्हा आपण ते टाकून घेणार आहोत. जर आवश्यक वाटलं तरच टाकायचं. पाकामध्ये तूप टाकल्यामुळे काय होतं तर लाडू हे खूप अतिशय नरम येतात आणि अजिबात कडक होत नाही. पाक शिजून आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि तूप टाकल्यानंतर असा फेस तयार होतो, वर येतो. तर तेव्हा काय करायचं तर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि त्याला चमच्याने सतत हलवत राहायचं. आता आपण पाक चेक करून घेऊया. तर असा पाण्यात थोडासा पाक टाकून घ्यायचा आणि बोटाने असा गोळा करायचा. असा गोळा झाला तर त्याला बोटांनी धरून असा उचलून बघायचा. असा उचलला गेला तर समजायचं की आपला पाक शिजला गेला आहे आणि नंतर लगेचच गॅस बंद करायचा. आता बघा आपला पाक व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि मी आता त्या पिठामध्ये हा पाक गरमच असताना टाकून घेणार आहे. पाक थंड झाल्यावर तो अजिबात त्यामध्ये मिक्स होणार नाही, त्यासाठी गरम असतानाच व्यवस्थित असा चमच्याने मिक्स करत त्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आपण एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे पाकाचं, त्यामुळे पूर्ण पाक त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बेसन पीठ असल्यामुळे थोडं जसजसं थंड होत जाईल तसतसं ते फुलत जाईल, तर त्यासाठी हा पाक पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे हा पाक पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे या पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करत चालायचं आहे आणि असं चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून हे मिक्स करत चालायचं आहे. तर आता तुम्हाला थोडंसं पातळ हे मिश्रण दिसत असेल, पण थोडंसं थंड झाल्यानंतर साधारण 10 मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला हे मिश्रण कोरडं झालेलं दिसेल. तर इथं बघू शकता हे मिश्रण 10 मिनिटानंतर व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. पण आपल्याला अजून लाडू बांधायचे नाहीये, तर हे मिश्रण जसजसं थंड होईल तसतसं ते फुलत जाईल आणि मोकळं होत जाईल. तर असं आपल्याला रवाळ असं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी आपण हे मिश्रण थंड होत थोडं थोडं मिक्स करत चालायचं आहे. तर आता मी त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि तिला असं सगळं मिश्रणामध्ये पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही पिठामध्येही वेलची पूड टाकली तरी चालेल. तुम्ही यामध्ये जायफळ पूडही टाकू शकता. हिला व्यवस्थित आता मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड आणि जायफळ टाकल्यामुळे लाडूंना फार छान स्वाद येतो. हे मिश्रण असं 5-5 मिनिटांनी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. आता मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे, जास्तही थंड झालेलं नाही आहे, पण हाताने आपण हे मिक्स करू शकतो. तर असं दोन्ही हातांच्या साहाय्याने असं व्यवस्थित त्याला मोकळं करत चालायचं आहे. जेवढं ते मोकळं होईल तेवढं आपले लाडू छान असे मस्त नरम येतील आणि अजिबात असं कडक वगैरे राहणार नाही. तर मी असा 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे मोकळं करून घेत चालते. तर आता बघू शकता हे व्यवस्थित मोकळं झालेलं आहे, अगदी रवाळ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लाडू कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर लाडू करताना असं एका हातावर मिश्रण घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने वरतून त्याला बोटांनी दाब द्यायचा या पद्धतीने आणि गोल गोल फिरवत त्याला वळवून घ्यायचे. नंतर एका हातावर घेऊन असं गोल गोल फिरवायचं. तर असा मस्त गोल असा लाडू तयार होतो. आता मी तुम्हाला तो तोडून दाखवते. तर बघा किती छान एकदम सॉफ्ट असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला परत एक लाडू तयार करून दाखवते. तर असं दोघी हातांच्या मध्ये घेऊन असा गोल गोल फिरवत लाडू दाबत जायचा, ते मिश्रण दाबत जायचं आणि एका हाताने गोल गोल फिरवत त्याला लाडूचा असा गोल आकार देऊन द्यायचा. तर या पद्धतीने आपण लाडू तयार करून घेऊया. तुम्ही यापेक्षा थोडं कमी रवाळ असेल तसंही लाडू बांधून घेऊ शकता, पण असं रवाळ मिश्रणाचे लाडू खूप छान बांधले जातात आणि टेस्टलाही खूप छान लागतात. तर याच पद्धतीने मी आता राहिलेले सर्व लाडू बांधून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी अर्ध्या पिठाचे लाडू बांधून तयार करून घेतलेले आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत, एकदम पेढ्यासारखे टेस्टला लागतात आणि दिसायला एक खूप सुरेख दिसतात. तर मी आता त्या लाडूंवर असे पिस्त्याचे जे काप आहेत ते लाडूच्या वर असं लावून घ्यायचे. तुम्ही यावर ड्रायफ्रुट्सही लावून घेऊ शकता किंवा लाडूंमध्ये ड्रायफ्रुट्सही टाकून घेऊ शकता, खूप छान लागतात. तर आता सगळ्याच लाडूंना मी असे पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत आणि बघा किती सुरेख दिसत आहेत आपले लाडू, अगदी पाहता क्षणी खावेसे वाटतायत ना. मग पटकन तुम्ही ही रेसिपी फॉलो करा आणि एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते.
हे बघा, लाडू मी तोडून दाखवला तर एकदम सॉफ्ट असा लाडू तयार झालेला आहे आणि खाण्यासही एकदम स्वादिष्ट असा लाडू तयार आहे. आता गौरी गणपती येत आहेत तेव्हा तुम्ही त्यांच्या नैवेद्यासाठी हे लाडू करू शकता किंवा कोणताही सण असला तर झटपट तुम्ही हे लाडू बनवू शकता. या लाडूंना काही भागांत चुरम्याचे लाडू किंवा दामट्याचे लाडू देखील म्हणतात. तुमच्याकडे या लाडूंना काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.